संगमनेर तालुक्यातील साकुर आणि पठार भागाचं दैवत तथा महाराष्ट्रातील भक्तगणांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाणारे साकुर इथले वीरभद्र अर्थात बिरोबा देवस्थान असून हे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये परिचित असून लाखो भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे. सर्व जाती धर्माचे लोक बिरोबाच्या दर्शनाला येत असतात. नागपंचमी निमित्त दोन लाख भाविकांनी इथे दर्शन घेतलं.
अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकुर आणि पठार भागाचे दैवत तथा महाराष्ट्रातील भक्तगणांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाणारे साकुर येथील वीरभद्र बिरोबा देवस्थान असून हे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये परिचित असून लाखो भाविकांचे हे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते.
मी या परंपरेने हजार वर्षाच्या सेवेमध्ये आलेल्या आमच्या भक्तगणांच्या परंपरेतला मी मुख्य पुजारी म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. या ठिकाणी आजचा हा नागपंचमीचा सात आठ सात ऑगस्ट दोन हजार सोळा हा दिवस रविवार आणि पौर्णिमा उचित साधून आलेला आहे. तसेच पाऊस पाणी या ठिकाणी भरपूर झालेला आहे. या ठिकाणी आजच्या या साधारण अंदाजाप्रमाणे एक सव्वा लाख पब्लिक भाविक भक्त या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेतील असा अंदाज मी व्यक्त करतो. या ठिकाणी साधारण आतापर्यंत या टायमिंगपर्यंत पंच्याहत्तर पाऊण लाखाच्या आसपास भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. या या ठिकाणी हे आमचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत, मूळतः हे धनगर समाजाचं हे आराध्य दैवत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्येकाच्या व्यवहारामध्ये वीरभद्र, खंडोबा आणि देवी हे मुख्य दैवत असतात. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व लोकांसाठी ही देवता.
सर्व जाती धर्माचे लोक बिरोबाच्या दर्शनाला येतात. येथे नागपंचमीला दोन लाख भाविकांनी दर्शन घेतले. बिरोबा देवस्थानबद्दलची आख्यायिका म्हटली तर बंगाल देशातून जम्बू बेटातून आपले अवतार कार्य करून कर्नाटकातील नारदपूर येथे प्रकट झाले. पुढे घोडेगिरीवरून स्वयंभू देश भ्रमण करीत साकुर येथे गायीच्या खुरात अवतीर्ण झाले. अहिल्यादेवी होळकर यांनी साकुर बिरोबाच्या मंदिरापुढे मंडप बांधून दिला. आता मात्र मंदिराचा जीर्णोद्धार झाला असून श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर यात्रा असते. परंतु नागपंचमी आणि नारळी पौर्णिमा या दोन तिथीला सर्वात मोठी यात्रा भरते. अहमदनगर जिल्ह्यातून आणि नाशिक, पुणे, औरंगाबाद आदी जिल्ह्यातून दर्शनाला दरवर्षी भाविक येतात.
बिरोबा देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक वर्षी नागपंचमीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दैवताची एक चांगली अशी परंपरा असल्यामुळे आणि विशेष करून या ठिकाणी आज पुणा जिल्ह्यातील सर्वात जास्त लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तसंच या ठिकाणी पौर्णिमेला सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात यापेक्षाही जवळजवळ दुप्पट गर्दी पौर्णिमेच्या निमित्तानं होत असते. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने व वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व भाविकांची चांगल्या प्रकारे सोय केलेली.
प्रतिनिधी Nitin Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Sangamner.